मैत्रिणींनो, Anita Aari workमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत, आपण बीड्स लावायला घेतलेत आणि मध्येच आपला धागा तुटतोय, मग करायचं कसं, पुढे जॉईन कसं करायचं, येणारा गॅप कसा काढायचा, त्याबद्दल शिकणार आहोत आणि त्याबद्दल व्हिडिओ आहे. नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, कारण मी अशी नवनवीन टिप्स घेऊन येतच आहे. तर सुरुवात करूया. बघा, आता मी अशा प्रकारे मणी बीड्स लावतच आहे आणि हा मध्येच धागा हा तुटला. चुकून माझ्या हातून इथून मी खेचताना हा धागा तुटला. मग आता पुढे कसं करायचं बघा. आता मी ना इकडनं धाग्याला गाठ मारली आहे आणि आता आपल्याला हा धागा जो तुटलेला आहे आता इकडनं सुरुवात करायची आहे, बरोबर. मग मी काय करते, ह्या एका मणीमध्ये किंवा दोन मण्यांमध्ये बघा सुई ओवली आहे इकडनं आणि मग आता मी इकडनं हा धागा खेचून घेते. लक्ष ठेवा, खेचून घेते, बरोबर. हा खेचलाय धागा मी. आता इकडनं पुन्हा मी हा धागा बाहेर काढला, ओके. आणि इथून आता मी ही बीड्स भरायला सुरुवात केली. बघा बरं, इथे दिसते काफी दिसत नाही आणि लाईन स्ट्रेट टू स्ट्रेट येते, ओके. बाकीचा हा धागा आहे, हा इकडचा धागा मी कट करून घेतला. तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता. म्हणजे कुठेही आपण धागा तुटल्यानंतर जो गॅप दिसणार आहे तो इथे गॅप दिसणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you.